म्हणलं आता तुम्ही काल नसतं काढलंय तर पार रोडवर पाणी होतं ना, आता ते काल काढलं तर आता बरं वाटलं, मच्छर गेले न सगळी घाण बी गेली ना, काही राहिलं नाही ना तिथं असं.
आम्ही आप्पासाहेब ढोसांकडे गेल्यामुळे हे प्रश्न सुटला आहे. आम्ही याच्या अगोदर सगळ्याशी भेटलो पण आमचा प्रश्न सुटत नव्हता. शेवटी जी काय नागरिकाचं तुम्ही काम करता हे सत्याचं काम आहे. तुम्हीच आमची अडचण सोडलेली जाहीर आम्ही सांगू शकतो. आतापर्यंतची जेव्हापासून नाली झाली तेव्हापासून तकलीफ होती. काय
असं जर तुम्ही मनावर घेतलं तर आम्ही कशाला बडबड करून काल तुम्हाला नगरपालिकेत भांडायला येऊ, भांडायला नाही ना यायचो. तुम्ही व्यवस्थित जर नाली केली तर काय यायचं, काय गरज आहे आम्हाला यायची, आम्हाला सगळे सारखे आहेत.
आता तात्काळ नगरपालिकेने नालीचं ह्या काम केल्यामुळं कसं वाटतं तुम्हाला आता?
आता भारी वाटतंय.
काय प्रतिक्रिया तुमची?
म्हणजे आता आम्हाला मच्छर नाही डसले, ते घाणीचा वास येत होता तो वास बी येत नाही. आता स्वच्छता झाला, आता उलट भारी वाटत आहे आम्हाला. आता कालच हे बालशींचे पाहुणे आले, म्हणे काय नाले बा, काय पाणी आहे, डास कमी झाले, चांगलं केलं ना त्यांनी उलट. आता डास कमी झाले, काही त्रास नाही, वास नाही येत, काय नाही. असं त्यांनी केलं तर कशाला माणूस काय म्हणेल.
आमच्या आतापर्यंतची जी घाण होती ती तुमच्यामुळे धुवून काढली. पालिकेत सगळे सहकार्य तुमचं आहे आम्हाला. हा,
आमचं काय सहकार्य आहे? ते पालिकेने काम केलं.
नाही नाही, पालिकेने केलं, पण आतापर्यंतची जी काय जी चालू होतं सगळ्यांशी बोललो ना आम्ही. पालिकेशी बोलायचं, पालिकेशी या उडाउडीचे उत्तर देतो, हे कवाच चाललेलं होतं हे. आम्हाला काही काय हे काही लयदीचा राडा होता नाही हो.
आता तुम्ही नाली काढली आप्पासाहेबांनी म्हणून आम्हाला काही त्रास नाही झाला, ते चांगलं आहे आता.
ते वाहून गेल्या.
पाणी साचत होतं ते वाहून गेलं, आता आता काही त्रास नाही.
ते आम्ही काहीच नाही केलं, हे पालिकेचं काम आहे, पालिकेचं काम होतं, ते पालिकेने केलं.
पण पालिकेने पालिकेमध्ये गेल्या, पालिकेने केलं, पण पालिका उडाउडीची उत्तर द्यायची. पालिकेने काय सांगितलं होतं, तुम्ही ऑनलाईन चालून नाली झाली, शिवसाहेबांनी सांगितलं होतं नंतर एक रोज गाडी पाठवीन, गाडी येत नव्हती. किती दिवसाचं आमचं काम होतं हे. सगळ्यांशी भेटलेलो होतो मी.
मग आता काम पूर्ण झालं, कसं वाटतं तुम्हाला?
हा, आम्हाला एकदम चांगलं वाटतं. आमचं एकच आहे, आता नगरपालिकेने काय करावं, हे लोक आणून गाळ बिल काढून ती मशीन देऊन आम्हाला नाली साफ करून द्यावा, तिथं चंबर बिंबर करावं. आणि असंच आमच्या इकडं लक्ष ठेवा तुम्ही बी आणि पालिकेने ठेवा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आमचं लक्ष आहे जे, आमचं म्हणजे प्रहारचं लक्ष आहे.
हा, इकडं तुमच्या नाही नाही, शिपाई नाही, तुमचे तुम्ही देव आहेत आमच्याकरता, आमच्याकरता तुम्ही देव आहेत.
आम्ही एक शिपाई आहे फक्त.
आम्ही सगळ्यांशी भेटलो पण आमचा प्रश्न कुणी मनावर घेतला नव्हता.
आम्ही देव नाही, आम्ही प्रहारचे सर्वसामान्य कार्यकर्ते आहे.
आहेत तुम्ही कार्य हा, मग अन्याय जो होतो आम्ही तुमच्या मागे आहेत ना, आम्ही खऱ्याचेच माणसं आहेत.
आम्ही फक्त अन्यायाला वाचा पडतो, दुसरं काहीच नाही.
आम्ही यांच्यापाशी लय गेलो, सगळ्यांशी गेलेलो आहेत. हे आज गाडी पाठवतो, उद्या गाडी पाठवतो, पण कधीच हे काढलं नाही.
मित्रांनो नमस्कार.
महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा या ठिकाणी दत्तनगरमध्ये माझ्या पाठीमागे दिसत असलेल्या या नालीचं गेले कित्येक महिने नगरपालिका काम करत नसल्यामुळे या ठिकाणी प्रहारने जेव्हा आंदोलनाचा इशारा दिला त्यावेळेस नगरपालिकेला जाग आली आणि या ठिकाणी तात्काळ नगरपालिकेने आता या नालीचं काम करून दिलेलं आहे आणि याचा आउटलेट रोडच्या बाहेर या ठिकाणी नळ्या टाकून तात्काळ काढून दिलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी ज्या नागरिकांनी या नालीचं काम करण्यासाठी आम्हाला प्रहारकडे विनंती केलेली होती त्यांच्या वतीनं नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मागणीच्या नंतर तात्काळ या नालीचं या ठिकाणी काम केलेलं आहे. धन्यवाद.
आमच्या जो तकलीफ जे झालेला डासाचा याचा त्रास हे फार आम्हाला बऱ्याच दिवसापासून होता. आम्ही नगरपालिका असो सगळ्यांशी आम्ही सगळ्यांशी भेटलो, पण ते आमचा प्रश्न काय सुटला नव्हता. आमचं फार आम्हाला डासांनी यांनी फार वैताग दिलेला होता. पण काय आमच्या जे काय मुलाबाळांचं आमचं जीवन हे धोक्यात होतं, डेंग्यूची साथ होण्याची शक्यता होती, पण ही टाळली. हे एवढंच नगरपालिके आणि आमचे Appasaheb Dhus यांनीच आमचं हे जीवन वाचवलं. हे आम्ही सगळ्यांचे नगरपालिकेचे आणि आमच्या आप्पासाहेबांचे धन्यवाद मानतो.